महाराष्ट्र शासनाच्या अनुदानास प्राप्त असलेल्या पार्थ कंपनीच्या मल्चिंग फिल्मची महाराष्ट्राची वितरण सेवा आपल्या ॲग्रोविजन कंपनीला मिळालेली आहे. आपण त्याचे डायरेक्टर आहात. शेतकऱ्यांनी क कसा अर्ज करावा, त्यासाठी किती टक्के अनुदान आहे, काय सांगाल?
नमस्कार. मी शेतकऱ्यांसाठी एक गोष्ट आनंदाने सांगू इच्छितो की पार्थ कंपनीची मल्चिंग फिल्मचं संपूर्ण महाराष्ट्राची वितरण सेवा ही ॲग्रोविजनकडे आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाकडून मान्यताप्राप्त म्हणून पार्थ कंपनीची निवड झालेली आहे. पार्थ कंपनीच का निवड झाली, तर त्यासाठी पार्थ कंपनीकडे गेल्या तीन वर्षापूर्वी I S I दर्जा मिळवता आला. जवळजवळ गेल्या तेरा वर्षापासून पार्थ या कंपनीचा आम्ही अविरत सेवा शेतकऱ्यांसाठी देत आहोत आणि ती सेवा देत असताना एक उच्चतम क्वालिटी, उत्कृष्ट दर्जा ही कंपनीची ओळख आम्ही तयार केलेली आहे आणि त्या सगळ्या क्वालिटीच्या दर्जाच्या जीवावरती व सर्व्हिसच्या जीवावरती आज आम्ही महाराष्ट्र शासनाच्या दरबारी मान्यताप्राप्त कंपनी रजिस्टर्ड करण्यासाठी सक्षम ठरलो. तरी आज कंपनी रजिस्टर केल्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांना एक जबाबदारीची गोष्ट म्हणजे त्यांना महाडीबीटीवरती स्वतःचा अर्ज दाखल करणं फार गरजेचं आहे. त्यांनी अर्ज दाखल केल्यानंतर त्यांना शासनाकडून पूर्वपरवानगी प्राप्त होते. पूर्वपरवानगी आल्यानंतर त्यांना एक कोटेशन मल्चिंगचे, त्यानंतर सातबारा, आट व त्यासोबतच त्याचा स्वतःचं बँकेचं पासबुक ह्या गोष्टी शासन दरबारी दाखल करावयाच्या असतात. त्या ऑनलाईनही करता येतात किंवा कृषी सहाय्यकामार्फत त्या आपल्याला करता येतात.
महावीर शेठ, अनुदान शेतकऱ्यांनी अनुदानासाठी कुठे अर्ज करायचा, कसा करायचा?
त्यासाठी महाराष्ट्र शासनाची महाडीबीटीची साईड ओपन केलेली आहे. ज्यांना त्याबद्दलची माहिती कमी असेल त्यांनी माझा नंबर मी सगळीकडं देत आहे, त्याच्यावरती मला विचारलं तर मी त्याच्यावरती त्यांना बाकीची माहिती देण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू. त्यासाठी सपोर्ट देण्यासाठी कंपनीची एक वेबसाईट उपलब्ध आहे. कोणत्याही कृषी सहाय्यकाकडूनही त्याची मदत मिळू शकते. महाडीबीटीच्या पोर्टलवरती स्वतःचं लॉग इन करून त्याच्या अनुदानासाठी अर्ज दाखल करता येतो आणि शासनाकडून येणारी सबसिडी ही शेतकऱ्याच्या खात्यावरती डायरेक्ट जमा होते.
आपला मोबाईल नंबर कोणता शेतकऱ्यांसाठी?
ॲग्रोविजनचा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस पंच्याहत्तर चोवीस झिरो आठ हा नंबर गेल्या पंधरा वर्षापासून सतत कार्यरत आहे आणि तोच नंबर जसाच्या तसा याही कामासाठी उपलब्ध असेल.
मल्चिंग पेपर वापरल्याने शेतकऱ्यांना कोणकोणते फायदे होतात, काय सांगाल?
मल्चिंग पेपर वापरल्याने भाजीपाला, फळबागा तसेच वेगवेगळ्या पिकांसाठी आच्छादन म्हणून मल्चिंग पेपरची मान्यता खूप मोठ्या प्रमाणात आहे. तसेच टोमॅटो असेल, स्ट्रॉबेरी असेल यासाठी मल्चिंग पेपर खूप मोठ्या प्रमाणात वापरला जातो. आता मल्चिंग पेपरचा वापर हा कांद्यासाठी होतो, क कलिंगडासाठी होतो, ऊसासाठी होतो, त्यानंतर भुईमुगासाठी सुद्धा लोक मल्चिंग पेपर आता वापरायला सुरुवात झालेली आहे. आणि लोकांची गरज लक्षात घेऊन व मार्केटमध्ये हलक्या मल्चिंगमुळं होणारी लोकांची नुकसान होऊ नये, शेतीचे प्रत घसरू नये म्हणून शासनाने सबसिडी देताना एक महत्त्वाचा निर्णय त्यात घेतला की मल्चिंग हा I S I असला पाहिजे. I S I मल्चिंगसाठी B S I certificate खूप गरजेचं असतं आणि बी एस आय सर्टिफिकेटमधले नॉर्म्समुळे I S I mulching हा कंपल्सरी तीस मायक्रॉनच येतो. रेग्युलर तीस मायक्रॉनचं वजन नऊ किलो, साडेनऊ किलो ते दहा किलोच्या दरम्यान येतं, पण I S I मल्चिंगचे तीस मायक्रॉनचं वजन हे अकरा पॉईंट चार किलो येतं, तेही आतल्या पुष्ट्याविरहित. त्यामुळे त्यात कोणतीही फसवणूक शेतकऱ्याची होणार नाही याची काळजी मूळतः महाराष्ट्र सरकारने पूर्णपणे घेतलेली आहे. आणि मार्केटमध्ये चांगल्यात चांगली वस्तू शेतकऱ्यांना देऊन कमीत कमी चोवीस महिन्यापर्यंत तो मल्चिंग चालू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांना कोणतीही फसवणूक होणार नाही याची काळजी शासनाने पूर्णपणे घेतलेली आहे. त्यासाठी कंपनीचे सगळे डॉक्युमेंट्स, मल्चिंग तयार करण्याची प्रोसेस, या सगळ्या गोष्टी, मल्चिंगचे सॅम्पल्स शासनाने स्वतःकडे घेतलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना आम्ही विश्वस्त करू आश्वस्त करू इच्छितो की शेतकऱ्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये फसवणुकीला सामोरं जावं लागणार नाही. त्यांनी ज्या मल्चिंगची निवड शासनाने केलेली आहे तोच मल्चिंग व शासनाने ठरवून दिलेल्या दरातच तो मल्चिंग शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवला जाईल, ही ॲग्रोविजनतर्फे व पार्थ पॉलिभवनतर्फे मी ग्वाही देऊ इच्छितो.
शेतकऱ्यांसाठी कसे आहे अनुदान, कसं मिळतं, काय सांगाल?
शेतकऱ्यांसाठी अनुदान देण्याची पद्धत शासनाने ठरवून दिलेली आहे. साधारणतः एकशे साठ रुपये गुंठा म्हणजे सोळा हजार रुपये पर हेक्टरी अनुदान आहे. एका शेतकऱ्याला दोन हेक्टर म्हणजे पाच एकरपर्यंतचं अनुदान प्राप्त करता येतं. त्याची अमाऊंट बत्तीस हजार रुपयापर्यंत जाते. बत्तीस हजारापेक्षा जास्त अनुदान सरकार देत नाही. बत्तीस हजाराच्या आतली कोणतीही अमाऊंट असू द्या, सरकार तिथं बाउन्स होत नाही. तर ही अर्ज दाखल केल्यानंतर पूर्वपरवानगी प्राप्त झाल्यानंतरच तुम्हाला अनुदानाची अमाऊंट लगेच येणाऱ्या पत्रावरती निश्चित केलेली असते.
महावीर शेठ, तुम्ही शेतकऱ्यांना या सहभागी होण्यासाठी काय आवाहन करू शकता?
मी महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की शासनाने यावर्षी ठरवून दिलेल्या सबसिडीमध्ये फक्त दोनच कंपन्या आत्ता I S I कंपन्या म्हणून रजिस्टर्ड आहेत. त्यामध्ये ग्रीन एरा एक व पार्थ पॉलिवोवन प्रायव्हेट लिमिटेड म्हणून एक आहे. यामध्ये दोनच डिस्ट्रीब्युटर पण डिक्लेअर केलेले आहेत, जे ॲग्रोविजनच्या नावानेच आहेत. तर कुणीही कोणतंही बिल जोडण्याआधी किंवा कोटेशन जोडण्याआधी स्वतःची खात्री करून घ्यावी की कोणत्याही दुकानदाराकडून कोणत्याही मल्चिंगचं बिल दिलं तर ते रजिस्टर्ड कंपनी असल्याशिवाय किंवा रजिस्टर्ड डिस्ट्रीब्युटर असल्याशिवाय चालणार नाही. त्यासाठी तुम्ही अगोदर दाखल केल्यानंतर शासनाच्या घालून दिलेल्या नियमांचा वापर केला पाहिजे. त्यामध्ये शासनाने एकदा पूर्वपरवानगी दिल्यानंतर शेतकऱ्याला स्वतःचा सातबारा, आट, त्यानंतर बँक पासबुक व कोटेशन या चार गोष्टी प्रथमतः त्यांना पोर्टलवरती दाखल करायच्यात. त्या दाखल झाल्यानंतर शासन तुम्हाला परवानगी देतं. त्यानंतर तुम्हाला महिनाभराच्या आतमध्ये तो मल्चिंग टाकून त्याची मोका तपासणी करून घेणं गरजेचं आहे. मोका तपासणीनंतर पंधरा दिवस ते एक महिन्याच्या आतमध्ये सबसिडी आपल्या अकाउंटला जमा होऊन जाते.